घाबरत नाही तुम्हाला. तुमच्यासारखे 56 पायाला बांधून फिरते chitra wagh.
तुमच्यासारखे 56 मी पायाला बांधून फिरते. भाजप नेत्या chitra wagh यांच्या या एका विधानामुळे सध्या विरोधक आक्रमक झालेत. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात महत्त्वाचे मुद्दे बाजूला ठेवून वैयक्तिक स्तरावर टोमणे आणि खडाजंगी चालू असल्याचं आपण रोज पाहतोय. असंच काहीसं चित्र गुरुवारी विधान परिषदेत पाहायला मिळालं. 2 दिवसांपासून दिशा सालियन मृत्यू प्रकरण हे पुन्हा चर्चेत आलंय. दिशा सालियन मृत्यू प्रकरणात आदित्य ठाकरेंचं नाव गोवलं जात आहे, पण anil parab यांनी ठाकरेंच्या शिवसेनेवर आणि आदित्य ठाकरेंवर होत असलेले आरोप खोडून काढताना पूजा चव्हाण प्रकरणाची आठवण करून दिली आहे. याबद्दल बोलताना त्यांनी संजय राठोड यांच्याबद्दलही प्रश्न उपस्थित केलेत. आता तुम्हाला आठवत असेल की संजय राठोड यांच्यावर एका तरुणीच्या आत्महत्येस जबाबदार असल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यावेळी chitra wagh यांनी मोठ्या प्रमाणावर निषेध व्यक्त केला होता आणि संजय राठोड यांचा राजीनामा सुद्धा मागितलेला. पण आता परिस्थिती बदलली आहे. संजय राठोड हे महायुती सरकारमध्ये मंत्री झालेत आणि त्यानंतर chitra wagh यांची भूमिका बदलली असं बोललं जातंय. anil parab यांनी थेट chitra wagh यांच्यावर हल्लाबोल करत त्यांना विचारलं की आता का गप्प बसलात, राठोड मंत्री झाले म्हणजे आरोप विसरलात का? आणि बस इथेच गोंधळाला सुरुवात झाली. chitra wagh यावेळी आक्रमक झाल्या. anil parab यांना उत्तर देताना त्यांनी एक विधान केलं, ते म्हणजे उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी या प्रकरणात संजय राठोड यांना क्लीन चिट का दिली हे ठाकरेंना जाऊन विचारा असं वाघ म्हणाल्या. तसंच तुमच्यात हिंमत आहे का असा प्रश्न विचारत तुमच्यासारखे 56 मी पायात बांधून फिरते असंही विधान वाघ यांनी केलं. आता chitra wagh यांचा हा अंदाज काही नवीन नाहीये. या आधी सुद्धा त्यांनी असंच एक विधान केलं होतं. त्यांनी एका राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याला उद्देशून तुझ्यासारखे 100 मी तंगड्याला बांधून फिरते असं म्हटलं होतं. म्हणजेच त्यांची भाषा ही नेहमीच आक्रमक राहिली आहे. पण प्रश्न असा आहे की सामान्य जनता याकडे कशा प्रकारे बघते? कोणता तरी स्ट्रीट फाईट शो चाललाय का असे प्रश्न आता उपस्थित केले जाऊ लागलेत. राजकीय नेत्यांकडून संयमाची अपेक्षा असते, पण जेव्हा राज्याच्या सर्वोच्च सभागृहात अशा भाषा वापरल्या जातात त्यामुळे महाराष्ट्राच्या विधिमंडळाची पातळी खालावत चालली आहे का असा प्रश्न राजकीय विश्लेषक उपस्थित करतायत. पण ही केवळ chitra wagh विरुद्ध anil parab एवढी साधी भांडणं नाही आहेत, तर याच्या मुळाशी दिशा सालियन हे प्रकरण आहे. दिशा सालियनच्या मृत्यूला आता काही वर्ष उलटून गेली आहेत. पोलीस आणि तपास यंत्रणांनी ही आत्महत्या असल्याचा निष्कर्ष काढला होता. भाजप नेते नितेश राणे यांनी पुन्हा एकदा हा मुद्दा चर्चेत आणून आणि आदित्य ठाकरे यांची चौकशी करावी अशी मागणी केली आहे असं बोललं जात आहे. यावरच विधान परिषदेत शिवसेनेचे anil parab हे भडकल्याचं पाहायला मिळालं आणि त्यांनी म्हटलं की आदित्य ठाकरे यांचा राजीनामा घ्यावा लागत असेल तर संजय राठोड यांचाही राजीनामा घ्यायला हवा. आता हा मुद्दा म्हणजे थेट भाजप आणि शिवसेना यांच्यातील संघर्षाची ठिणगी आहे असंही बोललं जात आहे. राजकारणात आरोप प्रत्यारोप होणं हे काही नवीन नाहीये, पण सध्याच्या राजकारणामध्ये विषय आहे तो म्हणजे नेत्यांना विसर पडत चाललेल्या भाषेचा.
कारण chitra wagh यांनी अनिल परबांना उद्देशून केलेलं जे विधान होतं त्यावर विरोधकांकडून अनेक प्रतिक्रिया आल्या. यामध्ये ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी म्हटलंय की सभागृहाची सुसंस्कृत परंपरा गरिमा धाब्यावर बसवत एक बाई अत्यंत विचित्र आवाजात किंचाळत म्हणाल्या की 56 जण पायात बांधून फिरते. ही भाषा कोणत्या शाळा कॉलेजात शिकवली जाते हे माहित नाही, पण हे दरवेळी सांगायची गरज काय? त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा आलेख सांगताना लोक यापेक्षा जास्त आकडा सांगतात. सुषमा अंधारेंच्या ह्या ट्विटला उत्तर देताना chitra wagh या आणखी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. कुणाच्या लेकरा बाळांवर बोलताना मला त्रास होतोय, पण आमच्याबद्दल बोलताना मात्र सगळंच ताळतंत्र सोडलेलं दिसतंय. म्हणून एकच प्रश्न आहे, जिचा नवरा सतत पत्रकार परिषद घेऊन लेकराची डीएनए चाचणी करा म्हणतोय, डीएनए चाचणीची मागणी करतोय, काय बोलायचं या कार्यकर्तृत्वाच्या आलेखाला? कीव वाटते प्रगाढ पोपट पंडिताची स्वतःत हिंमत नाही म्हणून असल्या सटरा फटरांना पुढे करावं लागतंय. अशा शब्दात वाघ यांनी अंधारेंना ट्विट करत उत्तर दिलं. पण विधान परिषद हे अर्थातच ज्येष्ठांचं, अनुभवी नेत्यांचं सभागृह आहे, जिथे चर्चा सूडबुद्धीनं नव्हे तर तटस्थपणे व्हायला हवी असं बोललं जातं. पण सध्या काय सुरू आहे तर व्यक्तिगत हल्ले, आरडाओरडा, वादग्रस्त वक्तव्य आणि महत्वाचे प्रश्न सोडून राजकीय स्टंटबाजी. हे सगळं बघून राज्याच्या जनतेच्या मनात एकच प्रश्न उपस्थित होतोय, तो म्हणजे अधिवेशन चालू ठेवण्याची खरंच गरज आहे का? जनतेच्या प्रश्नांवर चर्चा न करता त्याच त्याच जुन्या मुद्द्यांवरून वाद घालायचे असतील तर हे सगळं करण्यासाठी करदात्यांचा पैसा वाया घालवायची गरज आहे का, असाही प्रश्न उपस्थित होतोय. आज आपण बघतोय की प्रत्येक पक्षात आवाज उठवणारे, आक्रमक आणि टीका करणारे नेते असतातच, पण हे खऱ्या मुद्द्यांवर किंवा प्रश्नांवर बोलतात का? महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आजही तसाच आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबलेल्या नाहीयेत, बेरोजगारी वाढतीये, महागाई वाढतीये, पण या सगळ्यावर चर्चा करण्याऐवजी कोणाचा राजीनामा घ्यायचा, कोणाला टार्गेट करायचं यावरच नेते वाद घालताना दिसतात. पण संबंधित पक्ष अशा वाचाळवीरांवर नियंत्रण का ठेवत नसतील? अशा नेत्यांमुळे महाराष्ट्राचं राजकारण नासत आहे, देशभरात बदनामी होते असंही बोललं जातंय. त्यामुळे संबंधित पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी अशी वक्तव्य करणाऱ्यांना समज द्यावी असे सूर जनतेतून उमटताना दिसतायत. पण तुम्हाला काय वाटतं, chitra wagh यांनी केलेलं वक्तव्य आणि त्याला सुषमा अंधारे यांनी दिलेलं उत्तर खरंच महाराष्ट्राच्या राजकीय प्रतिमेला शोभनीय आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.